होऊ घातलेल्या पिंपळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान शिवसेनेतर्फे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांची जाहीर सभा पिंपळनेर शहरात चिकसे रोड विद्यानंद हायस्कूलच्या समोर भव्य पटांगणात संपन्न झाली. यात प्रास्ताविकता म्हणून विद्यमान शिवसेनेचे आमदार ताईसाहेब मंजुळाजी गावित यांनी केले असता त्यात आदरणीय लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मी मान्य केलेली मागणीनुसार पिंपळनेर ग्रामपंचायतचे रूपांतर नगरपरिषदेत करून दिले व मी जो जो विकास कामांचा निधी मागितला त्यांनी तो दिला व यापुढेही ते देणार असे मांडले. व अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे स्टेजवर आल्यानंतर त्यांनी त्याच्या भाषणात मंजुळात त्यांनी मागितलेला निधी मी आजपर्यंत पुरवलेला आहे व यापुढेही आपण पिंपळनेर नगर परिषदेवर आपला शिवसेनेचा झेंडा जर फडकला तर कुठलाही निधी मी अपूर्ण पडू देणार नाही व विकास कामे भरघोस होतील असे आश्वासन दिले. व मूलभूत सुविधा म्हणजे भुयारी गटारी, सर्व काँक्रिटीकरण रस्ते, शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी भरघोस निधी प्राप्त करून देईल व मी बोलतो तेच करतो. मला बाळासाहेबांनी शिकवले आहे की बोलताना शंभर वेळा विचार करावा, नंतरच बोलावं, शब्द द्या. त्याप्रमाणे मी तुम्हाला आज शब्द देतो की शब्दाला पूर्णपणे माझी बांधिलकी राहील. या माझ्यासमोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी, मी जोपर्यंत सत्य आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही असेही सांगितलं. या समयी या सभेला पिंपळनेर नगर परिषदेच्या क्षेत्रफळानुसार दहा हजारांहून अधिक माता, बंधू भगिनी, तरुण वर्ग, शिवसेनेचे कार्यकर्ते हजर होते व नामदार दादा भुसे यांची हजेरी लागल्यावर त्यांना तरुणांसाठी काही नवीन योजना आहेत का किंवा करता येतील का हे मला सुचवा असेही सांगण्यात आले. पंधरा कान साखर कारखाना बंद अवस्थेत होता, तोही मंजुळाताई गावित यांनी माझ्या माध्यमाने एक महिन्यांपूर्वी चालू केलेला आहे व दीनदयाळ सूतगिरणी ही सुद्धा चालू होईल. तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध केला जाईल असेही ते पुढे बोलताना म्हणाले. पत्रकार विलास जाधव, पिंपळनेर शहर व परिसर वार्ताहर.